वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज. नमस्कार, वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. न्यू स्वस्तिक नगर श्री गजानन महाराज मंदिरामध्ये श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहात संपन्न. न्यू स्वस्तिक नगर येथील श्री गजानन महाराज मंदिर येथे श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याकरिता मंदिराद्वारे भव्य आयोजन करण्यात आले. मंदिर व्यवस्थापक मंडळाद्वारे परिसरातील स्वच्छता तसेच मंदिरावर विशेष रोषणाई व ayodhyaतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे थेट प्रक्षेपण दाखवण्यात आले. हे प्रक्षेपण सामूहिकरित्या बघण्याकरिता श्रीराम भक्तांनी खूप मोठी गर्दी केली होती. प्राणप्रतिष्ठान सोहळ्यानंतर महाआरतीचे आयोजन, एक दिवसीय बुंदीचे लाडू, शिरा, मसाले भात या ठिकाणी प्रसाद देण्यात आला. तसेच केसरी ध्वज फटाक्याची विशेष आतिषबाजी करून श्रीराम लल्लाच्या जयघोषाने मंदिर परिसरातील वातावरण केसरीमय झाले होते. दिवसभर मंदिरात भक्तांची रेलचेल सुरू होती. रात्रीच्या वेळी एक दिवशी दीपांचा एकवीसशे दीपांचा दीपोत्सव आयोजन करण्यात आले होते. मंदिर परिसर उजळून निघाला. या महोत्सवाकरिता मंदिराचे अध्यक्ष श्री हरिदास गुल्हाने, सचिव राजेश बादनोरे, हेमंत जंगले, उदय पर्वतकर, डॉक्टर सागर पाडोळे, मनीष कालोटकर, मधुसूदन डागा, शुभदा पोद्दार, कोंडे काका, पाटणे साहेब, सुधीर जोशी, विनोद तिरमारे, नामू भागडकर, तुषार भाकरे, नितीन रहाटे, चेतन जंगले आदींनी परिश्रम घेतले. या सोहळ्यामध्ये महिला, बालक, ज्येष्ठ नागरिक आदींनी सहभाग सहभागी होऊन या ऐतिहासिक सोहळ्याचा आनंद स्मृती साठवली.
झोपड़ी के बाहर जाएंगे राम आएंगे, राम आएंगे तो अंगना सजा।